Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र सरकारच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभागृहात आदित्य ठाकरे आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. मंत्र्यांनी अभ्यास करून सभागृहात उत्तरं दिली पाहिजे असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावला, ज्यावर गुलाबराव पाटील यांनीही उत्तर दिलंय. या दोघांमध्ये चांगली शाब्दिक टोलेबाजी पाहायला मिळाली.
आदित्य ठाकरे बोला. देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदेमंडळ आहे. हे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील,
पुढच्या प्रश्न, चला बोला.
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी MIDC, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं दाखवून चालणार नाही. आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत, लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या.
एक मिनिट.
थेट मला बोलू द्या.
रोहितजी, रोहित पवार बस.
अहो,
रोहित, एक मिनिट. अहो माझ्याकडे
त्यांच्या बापाला मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
एक बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.